नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण ज्यावेळेस दुग्धव्यवसाय करतो आणि दुग्धव्यवसाय करत असताना आपल्या दुधाच्या जनावरांसाठी आपण मिन मिनरल मिक्सचर वापरत असतो आणि ते वापरणे खूप आवश्यक असते. आपल्याकडे जर्शा गाई किंवा एच एफ गाई असतील तर हे मिनरल मिक्सचर त्या गायींना दररोज द्यावे अत्यंत गरजेचे असते. मग बरेच पशुपालक आपल्या गायींना वेगवेगळ्या कंपनीचे मिनरल मिक्सचर वापरतात आणि त्यांना सहज जे उपलब्ध होईल ते ते वापरतात. काही जणांचा असा प्रश्न होता की आप म्हणजे आम्हाला ॲग्रीमिन या मिनरल मिक्सचरच्या पावडरविषयी डिटेलमध्ये माहिती सांगा. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये ॲग्रीमिनचे जे मिनरल आहे याची माहिती मी तुम्हाला मला जेवढी माहिती आहे तेवढी देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे मी व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर ॲग्रीमिन मिनरल जे आहे त्याचे मार्केटमध्ये तीन प्रकार आहेत. तीन प्रकार म्हणजे ॲग्रीमिनचेच आहे, पण त्याचे तीन प्रकार आहेत. तर पहिला प्रकार म्हणजे ॲग्रीमिन फोर्ट या नावाने आहे, दुसरा म्हणजे ॲग्रीमिन चिलेटेड असा दुसरा प्रकार आहे आणि तिसरा म्हणजे ॲग्रीमिन चिलेटेड सुपर. अशा प्रकारचे तीन प्रकारचे या ॲग्रीमिन मिनरलच्या पावडरी मार्केटमध्ये येतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या तिन्हीपैकी सर्वात बेस्ट जे मिनरल आहे ते कोणते? तर याचा जर विचार केला तर सगळ्यात टॉपवर ॲग्रीमिन चिलेटेड सुपर हे आहे. हे मिनरल सगळ्यात चांगले यासाठी आहे की याच्यामध्ये व्हिटॅमिन मिनरल्स याची मात्रा सर्वात जास्त असते. त्याच्यानंतर सेकंड नंबरला जे येते ते मिनरल आहे ॲग्रीमिन चिलेटेड फोर, हे दुसऱ्या क्रमांकाचे मिनरल ते. याचासुद्धा खूप चांगला रिझल्ट या दोन्हीचा येतो. इन्फर्टिलिटीच्या केसमध्ये या मिनरलचा मस्त असा रिझल्ट येतो, कारण यामध्ये कॉपर कोबाल्ट याची मात्रा मेंटेन केलेली आहे. पण मित्रांनो, या ॲग्रीमिन मिनरलमध्ये एकदम लो क्वालिटीचे मिनरल म्हटले तर ॲग्रीमिन फोर्टी आहे, कारण यामध्ये जे घटक आहेत ते एकदम उच्च दर्जाचे नसतात किंवा चांगल्या क्वालिटीचे नसतात. या दोन्ही मिनरलच्या तुलनेत बरं का, इतर मिनरलच्या तुलना करत नाही, कारण इतर कंपनीचे मिनरल बरोबर मी कुठल्याच याची तुलना करत नाही. फक्त ॲग्रीमिनचे जे प्रकार आहेत त्यामध्ये याची तुलना करून तुम्हाला माहिती देतो, कारण ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणे गरजेचं आहे. तसं बघायला गेलं तर agrimin फोर्ट हा ब्रँड काही वाईट नाही, याच्या तुलनेत रिझल्ट येत याचा सुद्धा रिझल्ट येतो, पण या agrimin चिलेटेड सुपर व agrimin चिलेटेड फोर्ट या दोन्हीपेक्षा याच्यामध्ये मिनरल आणि व्हिटॅमिनचे प्रमाण थोडे कमी असते. पण तुम्ही जर वापरत असाल हे मिनरल आणि याचा रिझल्ट जर तुम्हाला येत असेल तर ते कंटिन्यू तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, या agrimin मिनरलच्या वापराने आपल्या जनावरचे बरेच प्रॉब्लेम कमी होतात, जसे की लघवी पिणे, तुमची जनावरे वेळेत माझावर येत नसतील तर याचा वापर गुणकारी ठरतो. तुमच्या जनावरचे दूध वाढत नसेल, त्यांच्या दुधाचा फॅट एस एन एफ कमी लागत असेल तर नक्की याचा वापर तुम्ही करू शकता. तुमच्याकडे काही केस मिल्क फिवर किंवा मास्टायटिसच्या होत असतील तर agrimin चिलेटेड सुपर या मिनरल मिक्सरचा वापर खूप फायद्याचा ठरतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा डोस इतर मिनरलच्या तुलनेत खूपच कमी आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर इतर कंपन्यांचा डोस हा शंभर ग्रॅम पर डे आहे मोठ्या जनावरांसाठी, पण याचा डोस मोठ्या जनावरांना पर डे फक्त पन्नास ग्रॅम एवढाच आहे. मित्रांनो, या मिनरलचा लहान जनावरांमध्ये जर विचार केला तर याचा डोस फक्त वीस ग्रॅम आहे आणि तो थोडा बहुत कमी होऊ शक कमी जरी झाला आणि जास्त जरी झाला तर याचा साईड इफेक्ट काय होत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला सहज आणि कोठेही उपलब्ध होणारे जे agrimin mineral मिक्सचर आहे ते तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.